भोगवटदार वर्ग 2 जमिनीचे भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याबाबत अर्जाचा नमुना. उजव्या कोपऱ्यामध्ये अर्जदाराचे नाव व पत्ता लिहा. डाव्या कोपऱ्यामध्ये प्रति मान्य जिल्हाधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी यांचे कार्यालयाचा पत्ता लिहा. विषय: भोगवटदार वर्ग 2 जमिनीचे भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याबाबत. संदर्भ 1. शासनाने देण्यात आलेल्या सनदचा जावक क्रमांक आणि दिनांक लिहा. 2. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब असाधारण क्रमांक 87 दिनांक 8 मार्च 2019. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास विनंती करतो की संदर्भ क्रमांक 1 ने माझे नावे मौजे संबंधित गावाचे नाव लिहा. तालुका संबंधित तालुक्याचे नाव लिहा. जिल्हा संबंधित जिल्ह्याचे नाव लिहा. येथील गट क्रमांक संबंधित गट क्रमांक लिहा. ही भोगवटदार वर्ग 2 मिळकत आपले मार्फत देण्यात आलेली आहे. तरी संदर्भ क्रमांक 2 नुसार भोगवटदार वर्ग 2 जमिनीचे भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याचे आहे. तरी आपल्या कार्यालयामार्फत योग्य ती कायदेशीर चौकशी होऊन भोगवटदार वर्ग 2 ची जमीन भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर करून देण्यात यावी. या कामी शासनाचा नजराणा मी भरण्यास तयार आहे. वरील विनंतीस मान देऊन योग्य ती कायदेशीर कारवाई कराल अशी आशा बाळगतो. मे जावावे. डाव्या कोपऱ्यामध्ये दिनांक व ठिकाण लिहा. उजव्या कोपऱ्यामध्ये अर्जदाराची सही व अर्जदाराचे नाव लिहून त्यामध्ये सही करा. सोबत 1. संदर्भ क्रमांक 1 ची प्रत. 2. जागा प्रदान केल्यापासूनचे सर्व अद्ययावत सातबारा उतारे व त्यावरील सर्व फेरफार. 3. शासनाकडे जागा प्रदान केल्याचा आदेश. 4. भूखंड हस्तांतर परवानगी आदेश. 5. विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र. 6. सहधारक असल्यास त्यांचे संमतीपत्र.